भाऊ ना आपल्या हातात गांजर दिलं गांजर आणि हे गांजर असं दिलं का देवा भाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सात बारा कोरा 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 तीनव्या म्हणलं साल्यानं कोरा करू पण एक व्याभी सात बारा कोरा करायला हे तयार नाही आम्हाला तीनव्या नाही पाहिजे आणि एकच व्या पाहिजे आणि हा शेतकरी अतिपावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनच मराठवाड्यात या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे त्याच्यावर मोजाक नावाचा रोग आला आहे दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपयात ठेवला चोरायनं मतदान घेऊन घेतलं तुमचं आपला उल्लू शिधा केला अन आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेला तर बिम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं ना गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल तीन वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी हुरावर बसलाय आपल्या आ कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आया शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या हुरावर आणून ते शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटाचे त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याने जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया, सोया कापसाचे उत्पा कापसा रेट पाडणार आहे तिकड याचा सोप्ती आहे ट्रॅम तिकडं जाऊ जाऊ ब अपकिली बाळ ट्रॅम्प सरकार तो उरार बसला आपल्या पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही त्याच्यामुळे कापसाचे भाव आठ हजाराच्या वर हमी भाव आहे सहा हजार सुद्धा भेटणार नाही मी एवढंच म्हणेन सरकारले संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले देवा भाऊ कमीत कमी संतांची भूमी आहे थोडस विचार करा आणि मोदी साहेब तुम्ही विचार करा का तुम्ही माग सोयाबीनचे भाव हजार सोया बारा सोया भाव हजार गेले होते सोयाबीनची ढेप बारा लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा अशी चार हजारावर पाडले मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे मी विनंती करतो मी नारे देतो तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो ठीक आहे एवढंच म्हणेन का गांधी लढ्यात दुधाला भाव दुधाला भाव कांद्याला भाव द्राक्षाला भाव सोयाबीनला भाव कापसाला भाव संत्र्याला भाव धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र